रविवार कारंजा येथे कोयता गँगचा कहर, काही तासात मुलांना पोलिसांकडून अटक. नाशिकच्या रविवार कारंजा परिसरात कोयता गँगने दहशतीचे थैमान घातले. या गँगने पिकअप व्हॅनची काच फोडून किराणा मालाची चोरी केली. तसेच परिसरातील काही चारचाकी वाहनांची तोडफोड केली. हत्यारे हातात घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या टोळक्यांनी केला आहे. घटनास्थळी झालेल्या नुकसानीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत काही तासात या गँगच्या मुलांना जेरबंद केले. सरकारवाडा पोलिसांच्या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. परिसरातील लोकांनी या घटनेविषयी पोलीस प्रशासनाला सतर्क राहण्याची विनंती केली आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. सध्या अटक करण्यात आलेल्या मुलांवर कायदेशीर कारवाई केली जात असून या गँगच्या अन्य सदस्यांबाबत अधिक तपास सुरू आहे. कोयता गँगच्या दहशतीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचं दिसून आले. पुढील तपास सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मुलांचे वय फक्त 15 ते 17 असल्याचं समजते. यांच्यावरती यापूर्वी अनेक गुन्हे दाखल झाल्याचं देखील समजतंय.